नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. लोकसभा निवडणुकीत सलग तिसऱ्यांदा यश मिळवत Narendra Modi पंतप्रधान पदाची शपथ घेतली. त्यांना महिना उलटून गेल्यानंतर आज त्यांच्या पहिल्या परीक्षा आहेत. देशातील 7 राज्यातील 13 विधानसभा मतदारसंघात बुधवारी पोटनिवडणुकीसाठी मतदान होणार. लोकसभेनंतर हे पहिलेच मतदान होत असल्याने NDA विरुद्ध इंडिया आघाडी असा सामना पुन्हा पाहायला मिळणार आहे. तर आज सकाळी 7 वाजता मतदानाला सुरुवात झाली असून सायंकाळी 6 वाजेपर्यंत मतदान करण्यात येणार आहे. तर काही आमदारांनी निधन तसेच लोकसभा निवडणुकी लढण्यासाठी आमदारकीची राजीनामा दिल्याने या जागेवर मतदान होत आहे. तर निवडणुकीनंतर 3 दिवसातही म्हणजे 13 जुलैला मतमोजणी होणार आहे. तर लोकसभा निवडणुकीत अनपेक्षित यश मिळालेल्या इंडिया आघाडीला या निवडणुकाही यशाची अपेक्षा आहे. तर बंगालमध्ये भाजप आणि तृणमूल काँग्रेसमध्ये थेट लढत होणार आहे. तर लोकसभात TMCने भाजपाला फारसे यश मिळवून दिले नाही. तर आज होत असलेल्या मतदारसंघामध्ये 4पैकी 3 मतदारसंघातून भाजपाने उमेदवार 2021मध्ये निवडून आले होते. त्यानंतर त्यांनी TMCमध्ये प्रवेश केला. त्यामुळे भाजपासाठी ही निवडणूक महत्त्वाची ठरणार आहे. तर हिमाचल प्रदेशातील 3 अपक्ष आमदारांनी राजीनामा दिल्याने निवडणूक होत आहे. तर भाजपाने या तिघांना उमेदवारी दिली आहे. डेहार मतदारसंघातून काँग्रेसने मुख्यमंत्री सुखविंदर सिंह सुख यांच्या पत्नी कमलेश ठाकूर यांना उमेदवारी दिली आहे. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटतंय आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.